नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon IAS अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे तो खूप जास्त महत्त्वपूर्ण आहे. आज आपण डिस्कशन करणार आहोत पॉक्सो कायद्यासंदर्भात. तर बेसिकली पॉक्सो हा जो कायदा आहे हा Prevention of Children from Sexual Offences Act किंवा याला बाल हक्क संरक्षण कायदा देखील आपण डेली लँग्वेजमध्ये म्हणू शकतो. तर बेसिकली हा पॉक्सो कायदा जो आहे तो आज आपण डिस्कशन करण्याचं कारण आहे की रिसेंटली 13 ऑगस्टला बदलापूर या शहरामध्ये दोन जे विद्यार्थी होते शाळेचे, 4 वर्ष त्यांचं वयोगट सांगण्यात येत आहे, त्यांच्यावर अमानवीय पद्धतीनं बलात्कार करण्यात आला आणि हा जो बलात्कारी होता हा त्यांच्याच शाळेतला एक व्यक्ती होता. तर अशा परिस्थितीत हे समजून घेणं आवश्यक आहे की हा जो व्यक्ती आहे, जो आरोपी आहे, त्या आरोपीला शिक्षा कोणत्या कायद्याअंतर्गत होईल आणि जास्तीत जास्त शिक्षा काय आहे त्या कायद्याअंतर्गत आणि कमीत कमी शिक्षा काय आहे हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. सर बेसिकली हा जो पॉक्सो कायदा आहे याचा फुल फॉर्म आहे Prevention of Children from Sexual Offences Act. हा कायदा आपल्या भारतीय संसदेनं 2012 साली पारित केला. हा जो कायदा आपल्या भारतीय संसदेनं पारित केला होता हा United Nation Convention on the Rights of Child in 1992 हे जे एक कन्व्हेन्शन होतं याच्यावर भारतानं स्वाक्षरी 1992मध्येच केली होती. त्याच्या आधारावर आपण हा कायदा पॉक्सो कायदा बनवला. कधी बनवला? 2012 साली बनवला. म्हणजे याचा अर्थ काय की 2012च्या पहिले असा कोणताही कायदा भारतामध्ये अस्तित्वात नव्हता, स्पेसिफिकली बालकांच्या हक्काच्या रिलेटेड किंवा कोणत्याही बालकावर जर लैंगिक अत्याचार झाले तर अशा प्रकारचा कोणताच कायदा 2012 साली अस्तित्वात नव्हता. The aim of this special law is to address offences of sexual exploitation and sexual abuse of children. ठीक आहे, म्हणजे विद्यार्थ्यांवर किंवा बालकांवर जे काही लैंगिक अत्याचार किंवा त्यांचा विनयभंग करणं अशा प्रकारचे जे काही केसेस आहेत ते आता या कायद्याअंतर्गत तिथं त्याचं रिझॉल्युशन केलं जातं. The act defines a child as any person. आता इथे बालक म्हणजे कोण? तर बालक म्हणजे असा व्यक्ती की ज्याचं वय 18 वर्षापेक्षा कमी आहे, असा व्यक्ती बालक या कॅटेगरीमध्ये येतो किंवा चाइल्ड या कॅटेगरीमध्ये येतो. A child is any person below the age of 18 years. Act provides punishment as per the gravity of offence. म्हणजे जितका भयानक गंभीर गुन्हा असेल त्या अनुषंगानं तिथं त्याला शिक्षा दिली जाईल. The act further reviewed and amended in 2019 to introduce more stringent punishment including the death penalty for committing sexual crimes on children. म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो की या कायद्याअंतर्गत जी मॅक्झिमम पनिशमेंट आहे ती आहे फाशीची शिक्षा. ठीक आहे, with a view to deter the perpetrators and prevent such crimes against children. म्हणजे जे काही आरोपी आहे अशा घटना होऊ नयेत आणि लोकांमध्ये एक भीतीची भावना असावी त्या अनुषंगानं ही डेथ पेनाल्टी तिथे इंट्रोड्यूस करण्यात आली आहे. कधी इंट्रोड्यूस केली होती या कायद्यामध्ये? 2019 साली. The government of India has also notified the POCSO rules 2020. त्या रूल्समध्ये काही प्रोव्हिजन्स आहे की जे काही विक्टीम आहे म्हणजे ज्याच्यावर अत्याचार झालेले आहे त्याच्यासोबत कशा पद्धतीनं वागलं पाहिजे, कशा पद्धतीनं पूर्ण प्रोसेस कंप्लीट करायची, या सगळ्यांची एक नियमावली सरकारनं तिथं या पॉक्सो रूल नंतर तिथं मेन्शन केलेली आहे. आता सर्वप्रथम हे बघूया की या कायद्याअंतर्गत इम्पॉर्टंट प्रोव्हिजन्स काय आहे. तर पहिलं जेंडर न्यूट्रल नेचर, की पहिलेचे जे काही कायदे होते 2012च्या पहिलेचे त्यामध्ये प्रामुख्यानं मुलींचा उल्लेख तिथं आढळतो. म्हणजे जे काही अत्याचार मुलींवर होते ते कन्सिडर केले जायचे, पण मुलांवर अत्याचार जे होतात, म्हणजे लहान बालक मुलांवर जे त्यांचं लैंगिक शोषण होतं त्याचा कुठेही उल्लेख तिथं नव्हता आणि त्याच्या रिलेटेड कोणताही कायदा नव्हता. तर हा जो कायदा बनवण्यात आला, ज्याला आपण पॉक्सो म्हणतो, हा पहिला कायदा असा होता की जो जेंडर न्यूट्रल होता, म्हणजे मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या, पण दोघांसोबतही जर लैंगिक अत्याचार होत असेल तर या कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कारवाई करणं मस्ट आहे. The act recognizes that both girls and boys can be victims of sexual abuse and that such abuse is a crime regardless of the gender of the victim. This is in line with the principle that all children have the right to protection from sexual abuse and exploitation and that laws should not discriminate based on gender. म्हणजे हा पहिला असा कायदा होता कोणाच्या रिलेटेड, बाल हक्क संरक्षण रिलेटेड, की ज्यामध्ये जेंडर न्यूट्रल कायदा आपण त्याला म्हणू शकतो, की मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या, या दोघांनाही सेक्शुअल ऑफेन्सेसपासून प्रोटेक्शन मिळणं आवश्यक आहे असा हा कायदा म्हणतो. त्यानंतर दुसरं याचं प्रोव्हिजन जे महत्त्वपूर्ण आहे ते बघूया की is in reporting cases, की बेसिकली हा कायदा आल्यानंतर असं म्हटलं जातं की जे रिपोर्ट होणारे केसेस आहे, म्हणजे पोलीस ठाण्यात जाऊन FIR नोंदवण्याचं जे प्रमाण आहे ते बऱ्यापैकी वाढलं. There is a sufficient general awareness now to report cases of sexual exploitation of children, not only by individuals but also by institutions, as non-reporting has been made a specific offense under the POCSO Act. म्हणजे काय की ज्याच्यावर अत्याचार झालेले आहेत, ज्या बालकावर अत्याचार झालेले आहेत त्याचे पॅरेंट्स जाऊन केस नोंदवू शकतात किंवा FIR नोंदवू शकतात, किंवा अशा संस्था ज्या संस्थेच्या परिसरात हा स्पेसिफिक इन्सिडेंट झाला आहे किंवा अशा संस्थेचे जे काही लीडर्स आहे त्यांना जर माहीत असेल की आपल्या शाळेमध्ये येणारा कोणता बालक त्याच्यासोबत अशा प्रकारचा सेक्शुअल एक्सप्लॉयटेशन किंवा लैंगिक अत्याचार झाले आहे, तर ही जबाबदारी त्या इन्स्टिट्यूशनची सुद्धा आहे आणि त्या स्पेसिफिक व्यक्तीची सुद्धा आहे ज्याला माहीत आहे की त्या स्पेसिफिक बालकासोबत काय कोणत्या प्रकारचा लैंगिक अत्याचार झाला आहे, तर त्याची जबाबदारी आहे की त्यांनी सुद्धा FIR तिथं ठाण्यामध्ये त्याला नेऊन केस दाखल केली पाहिजे. जर करत नसेल तर तो सुद्धा या कायद्याअंतर्गत Prevention of Children from Sexual Offences Act अंतर्गत तो सुद्धा तितकाच दोषी आहे. म्हणजे आता ही जे बदलापूरचं प्रकरण झालं विद्यार्थी मित्रांनो, 13 ऑगस्टला प्रकरण झालं, 13 ते 18 ऑगस्टपर्यंत काहीच कारवाई तिथं झाली नाही. तर अशा परिस्थितीत ही पहिली जी जबाबदारी होती ती कोणाची होती, ती शाळेचे जे काही ॲडमिनिस्ट्रेशन आहे त्यांची होती. त्यांची जबाबदारी होती की त्यांनी पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार नोंदवायला पाहिजे होती या पॉस्को अंतर्गत, पण त्यांनी तसं केलं नाही, म्हणजे ते सुद्धा या कायद्याअंतर्गत तिथं दोषी राहतील. This has made it comparatively difficult to hide offences against the children. आता बेसिकली एक जर इथं बघायला गेलं तर ही एक चांगली गोष्ट ही झालेली आहे की reporting of cases related to the sexual abuse of children याचं प्रमाण तर वाढलं आहे, पण जेवढं वाढायला पाहिजे आणि जेवढं प्रोॲक्टिव्हली केसेस समोर यायला पाहिजे तेवढे येत नाहीत. आता हे तरी बदलापूरचं प्रकरण एक शहरी भागातलं आहे तर आपण म्हणू शकतो की रिपोर्ट केल्या गेलेलं आहे, पण अशा कित्येक प्रकरणं जे आहे ते दडपल्या जातात आणि त्यांचं FIR first information report देखील तिथे नोंदवण्यात येत नाही. त्याचे कारण भरपूर आहे, ते आपण बघणार आहोत. आता त्यानंतर अजून याच्यामध्ये नवीन एक वेगळं प्रोव्हिजन काय आहे की एक्सप्लिसिट डेफिनेशन ऑफ टर्म्स.
म्हणजे जे काही इथे टर्मिनॉलॉजीचा वापर हा कायदे बनवण्यामध्ये तिथं मेन्शन करण्यात आलेला आहे, त्याचं प्रत्येकाचं डेफिनेशन तिथे दिलेलं आहे. तर ही खूप चांगली गोष्ट आहे. The storage of child pornography material has been made a new offence. म्हणजे कोणताही व्यक्ती जर त्याच्या मोबाईलमध्ये किंवा त्याच्या कम्प्युटर किंवा लॅपटॉपमध्ये जर चाइल्ड पोर्नोग्राफीचं मटेरियल किंवा तो बघत असेल किंवा तो स्टोअर केलेलं असेल तर ते सुद्धा या कायद्याअंतर्गत ऑफेन्स आहे. Further, the offence of sexual assault has been defined in explicit terms with increased minimum punishment, unlike an abstract definition of outraging modesty of women in the Indian Penal Code. म्हणजे इंडियन पिनल कोड जेव्हा होतं 2012च्या पहिले ज्या कायद्याअंतर्गत कारवाई व्हायची, बाल हक्क संरक्षण कायदा जो होता तो कोणता होता? आउटरेजिंग मॉडेस्टी ऑफ वुमेन. तर हे काही म्हणजे मॉडेस्टी म्हणजे काय, तर असं काही डेफिनेशन तिथे करण्यात आलेली नव्हती. पण हे जे काही आता नवीन कायदा यांनी आणला याच्यामध्ये स्पेसिफिकली यांनी सेक्शुअल असॉल्ट म्हणजे कशा पद्धतीचा असॉल्ट जर विद्यार्थ्यावर किंवा त्या मुलावर झाला तर त्याला त्या कॅटेगरीमध्ये कशी शिक्षा होईल हे सगळं डेफिनेशन सहित या स्पेसिफिक कायद्यामध्ये तिथे एक्सप्लेन करण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवा की मिनिमम पनिशमेंट या पॉक्सो कायद्याअंतर्गत जी आहे ती आहे 10 वर्ष. ठीक आहे, 10 इयर्स ही मिनिमम पनिशमेंट आहे आणि मॅक्झिमम पनिशमेंट कोणती आहे? Death penalty. आता ही जी डेथ पेनाल्टी आहे ही रेअरेस्ट ऑफ the rare केसमध्ये दिली जाते, रेअरेस्ट ऑफ the rare आणि खूप घृणास्पद जर तिथं तो rape झालेला असेल तर तशा केसेसमध्ये ही डेथ केस तिथं दिली जाते. आता आपण त्याच्याबद्दलही बघणार आहोत. त्यानंतर अजून काय काय महत्त्वाचे प्रोव्हिजन्स आहे ते सुद्धा इथे आपण बघून घेऊया. No time limit for reporting abuse, म्हणजे कोणत्या विद्यार्थ्यावर जर लैंगिक अत्याचार झाले तर बहुतांश वेळा असं होतं की जे तो विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी जे असतात हे घाबरून जातात आणि हे घाबरून आपल्या पालकांना किंवा आपल्या शाळेमध्ये शिक्षकांना अशा गोष्टी रिपोर्ट करत नाही. पण हे मोठे झाल्यानंतर मग सांगतात की या स्पेसिफिक व्यक्तीनं आमच्यासोबत असं केलं होतं. तर या स्पेसिफिक केसमध्ये असंही मेन्शन करण्यात आलं आहे की पॉक्सो कायद्याअंतर्गत there is no time limit for reporting the abuse. A victim may report an offence at any time even years after the abuse has occurred. म्हणजे खूप वर्ष झाले, 4-5 वर्ष, 10 वर्ष झाल्यानंतरही ती केस रिपोर्ट करू शकते. किपिंग विक्टीम आयडेंटिटी कॉन्फिडेन्शियल, या कायद्यामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे की आर्टिकल 21 अंतर्गत right to live with dignity, right to privacy हे जे काही अधिकार आपल्याला आपल्याला संविधानाने दिलेले आहे ते याच्यामध्येही या कायद्यामध्येही मेन्शन करण्यात आलेले आहे की जो कोणता विक्टीम असेल, ती मुलगा असू द्या मुलगी असू द्या, त्याचं नाव पब्लिक करता येणार नाही. The act forbids the disclosure of the victim's identity in any form of media unless authorised by the special court established by the act. म्हणजे जे स्पेसिफिक दोन मुलं असतील त्यांच्यावर अत्याचार झाले त्यांचे नाव कोणत्याही पद्धतीनं मीडियामध्ये किंवा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर तिथं आले नाही पाहिजे आणि जर असं कोणी करत असेल तर तुम्ही सुद्धा त्याची कंप्लेंट करू शकता आणि त्याच्यावर देखील कारवाई होऊ शकते. The process of investigation is to be made as child friendly as possible and justice to be served promptly within a year Front the reporting of the incident. म्हणजे काय, या कायद्याअंतर्गत जी काही पूर्ण प्रोसेस आहे, ठीक आहे, जस्टिस डिलिव्हरी सिस्टीम ज्याला आपण म्हणतो, ती चाइल्ड फ्रेंडली असली पाहिजे. म्हणजे कुठेही जो बालक आहे त्या बालकाला कोणत्याही प्रकारचा त्रास तिथे व्हायला नको, ठीक आहे, आणि त्यालासुद्धा एक कम्फर्टेबल एन्व्हायरमेंटमध्येच त्याचे जे म्हणतो स्टेटमेंट वगैरे रेकॉर्ड करणं आहे त्या सगळ्या प्रोसेस झाल्या पाहिजे. तर हे आहे. आणि या स्पेसिफिक केसेसमध्ये म्हणजे पॉक्सो कायद्याअंतर्गत जे काही आता केसेस आहेत ते सगळे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवण्यात येतात आणि त्याचा निकाल मॅक्स टू मॅक्स एका वर्षाच्या आतमध्ये आलाच पाहिजे असं या कायद्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. The setting up of a special courts has been done under this act which will exclusively deal with such offences with the sensibility and sensitivity they needed. म्हणजे काय, स्पेशल कोर्ट सेटअप करण्यात आले आणि special court fast track court देखील आहे. तर एका वर्षाच्या आतमध्ये जे काही केसेस या पॉक्सो कायद्याअंतर्गत तिथं नोंदवण्यात येईल त्याचं निराकरण एका वर्षाच्या आतमध्ये या कायद्यामध्ये नमूद केलेलं आहे. पण प्रॉब्लेम असा आहे विद्यार्थी मित्रांनो की कायद्यामध्ये तर म्हटलं आहे की एका वर्षाच्या आतमध्ये केसेसचं निदान झालं पाहिजे, पण बहुतांश केसेस असे आहे की ज्याचं निदान लागायला म्हणजे ॲव्हरेज जो टाईम आहे या केसेसमध्ये आउटकम निघायचा तो जवळपास 510 दिवस आहे. हे मी नाही म्हणत आहे, हे नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो NCRBचा जो डेटा आला आहे त्या डेटामध्ये मेन्शन केलेलं आहे की पॉस्को कायद्याअंतर्गत ॲव्हरेज टाईम निकाल देण्याचा 510 दिवसांचा आहे. म्हणजे याच्यावर तुम्ही अंदाज लावू शकता की 510 किती झाले आणि कायद्यात मेन्शन किती केलेलं आहे, एका वर्षाच्या आतमध्ये निकाल आला पाहिजे. आता general principle of POCSO act, आता एकूण 12 प्रिन्सिपल या पॉक्सो कायद्याअंतर्गत इथं नमूद करण्यात आलेलं आहे. तर कोणते कोणते महत्त्वाचे प्रिन्सिपल आहेत ते इथे आपण बघूया. पहिला, best interest of the child. The most significant part of the process is the development of the child in a holistic manner. म्हणजे कोणत्याही पद्धतीत तिथं त्या जो बालक आहे ज्याच्यावर अत्याचार झालेला आहे त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा त्याला त्रास, मानसिक त्रास तिथं व्हायला नको. दुसरं, right to life and survival. Any kind of psychological, physical, emotional and mental harm should be kept away from the child in the best manner feasible. म्हणजे जसं होतं की काही प्रकार घडला तर मीडियावाले येऊन जातात, तर त्याच्या मीडियापासून त्याला दूर ठेवणं किंवा पब्लिकपासून त्याला दूर ठेवणं, जेणेकरून त्याचं psychological, physical, emotional and mental harm त्याला व्हायला नको, या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली जाते. Right to be protected from discrimination. The passage of justice should not be marked by any discrimination on any ground. It should be transparent. म्हणजे तो स्पेसिफिक जो विक्टिम आहे, ती मुलगी असू द्या मुलगा असू द्या, पण त्याच्यासोबत कोणत्याही प्रकारचा भेदभाव तिथं होता कामा नये, स्पेसिफिकली समाजामध्ये. त्यानंतर right to be treated with dignity and compassion. As per the provision of the POCSO Act, victims are to be treated with great care and sensitivity throughout the process. तर बेसिकली बहुतांश वेळ असं होतं विद्यार्थी मित्रांनो की आता आपण ही जी बदलापूरची केस बघतोय त्यांचं वय किती आहे, त्या 4 वर्ष 5 वर्ष वयाच्या त्या मुली आहेत. तर अशा परिस्थितीत त्या मुलींना आपल्यासोबत काय झालं हेच कळत नाही. तर म्हणजे या केसेसमध्ये त्यांच्यासोबत सेन्सिटिव्हिटी मेंटेन करणं फार आवश्यक आहे की जेणेकरून त्यांच्या बालमनावर विपरीत परिणाम व्हायला नको. त्यानंतर जो पाचवं प्रोव्हिजन आहे ते आहे राईट टू बी इन्फॉर्म. म्हणजे जे काही लिगल प्रोसिडिंग्स चालू आहे, जे काही कायदेशीर प्रक्रिया चालू आहे कोर्टामध्ये, कोर्टाच्या बाहेर, त्या सगळ्या प्रक्रियेची माहिती त्यांच्या पाल्यांना आणि त्यांच्या स्पेसिफिक जे काही त्यांचे आप्तजन आहेत त्यांना मिळाली पाहिजे. The legal proceeding should be clearly explain to the child victim or witness. त्यानंतर right to special preventive measures. The likeliness of once abused children being abused again is high, and since prevention is better than cure, this act operated on the preventive measures pretty seriously. म्हणजे काय, ज्या विद्यार्थ्यावर ऑलरेडीही लैंगिक अत्याचार झालेला आहे, तर असे बहुतांश केसेस सापडले आहे की त्यांच्यावर परत परत लैंगिक अत्याचार सुद्धा झालेले आहेत. तर अशा परिस्थितीत त्यांची योग्य पद्धतीनं काळजी घेणं फार आवश्यक आहे, त्या या कायद्यात नमूद केलेले आहे. Right to effective assistance. The process of legal proceedings can be harrowing for an individual in more than one way, which is why a lot of crime go unreported. आता बेसिकली बघायला गेलं तर राईट टू इफेक्टिव्ह असिस्टन्स म्हणजे काय, पालकवर्ग असतो, ज्या पालकांच्या पाल्यांसोबत म्हणजे ज्या विद्यार्थ्यांसोबत बालकांसोबत हे अत्याचार झालेले आहे, तर बहुतांश वेळ असं होतं की ही फॅमिली जी असते ही गरीब घरची असते, तर हे केसेस रिपोर्ट करत नाही, म्हणजे मेजरली केसेस अनरिपोर्टेड जातात. अनरिपोर्टेड जाण्याचं कारण काय, कारण सगळ्यांना वाटतं की यार ही केस जर आम्ही FIR त्याची नोंदवली तर याची दखल राज्य सरकार घेईल, केंद्र शासन घेईल, मीडिया घेईल, मग सगळी केस आमची जाईल कोर्टात, कोर्टात गेल्यानंतर आम्हाला 10व्या चकरा माराव्या लागतील, त्याच्यासाठी खर्च करावा लागेल, अमुक अमुक गोष्टी. तर या कायद्यामध्ये स्पेसिफिकली मेन्शन केलेलं आहे की राईट टू इफेक्टिव्ह असिस्टन्स म्हणजे ज्या स्पेसिफिक बालकावर हा अत्याचार झालेला आहे त्याच्या परिवाराला पूर्ण प्रकारचं एक legal, health, counsel, psychological and financial aspect सगळ्या पद्धतीनं त्याला सरकार तिथं मदत करणार आहे. त्यानंतर right to be heard and to express views and concerns. A child has the right to be heard for the parts that affects him or her. म्हणजे जो बालक आहे ज्याच्यावर अत्याचार झाला आहे त्याच्या सगळ्या गोष्टी तिथं ऐकून घेण्यात येतील. Right to be protected from hardship during the justice process. There is a very real secondary victimization that occurs when a child is involved in the process of legal cases. This is to be minimalized. आता काय होतं, बहुतांश वेळा त्या स्पेसिफिक बालकावर एकदा तर अत्याचार झाला आहे, पण त्याच्यानंतर जेव्हा कोर्टमध्ये ही केस चालते तेव्हा परत परत त्याचं रिव्हिक्टिमायझेशन होतं, म्हणजे परत परत त्याला दाखवण्यात येतं की बघ तुझ्यावर अत्याचार झालेले आहे, आणि हे त्याच्या मनावर जर बिंबवलं गेलं तर त्याच्या बालमनावर विपरीत परिणाम होण्याचा धोका तिथं उद्भवू शकतो. तर याच्यापासून सुद्धा प्रिव्हेन्शन तिथं या कायद्यामध्ये मेन्शन करण्यात आलेलं आहे. Right to privacy. Cases can get very public, which is why the POCSO Act 2012 made it necessary that the identity and privacy of a child are protected at all times of the trial, pre and post trial. ठीक आहे. त्यानंतर right to compensation. Relief and rehabilitation of a child must be compensated for and right to safety. त्याला एक सेफ एन्व्हायरमेंट प्रोव्हाइड करणं हे देखील सरकारची तिथं जिम्मेदारी आहे. Support person for the child. याच्यामध्ये अजून एक मेन्शन करण्यात आलं की 2020मध्ये जी नवीन नियमावली तिथं पॉक्सो कायद्याअंतर्गत मेन्शन करण्यात आली त्यामध्ये जो बालक आहे ज्याच्यावर अत्याचार झालेले आहे त्याला एक सपोर्ट पर्सन प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. The POCSO rules empower the CWC to provide a support person to assist the child throughout the investigation and Trial process. ठीक आहे, चाइल्ड CWC म्हणजे child welfare committee. The support person is responsible for ensuring the child's best interest, including physical, emotional and mental well-being, access to medical care, counseling and education. They also inform the child and their parents or guardians about court proceedings and development related to the case. अशा परिस्थितीत बहुतांश वेळ असं बघण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो की जेव्हा एका बालकावर लैंगिक अत्याचार होतो तर तो फक्त बालकावर नव्हे त्याच्या पूर्ण परिवारावर होतो किंवा त्याच्या आप्तजनांमध्ये होतो. तर अशा पद्धतीत त्यांना देखील एक काउन्सिलिंग, एक मार्गदर्शनाची आवश्यकता असते. त्यासाठी स्पेशल सपोर्ट पर्सन त्याची नियुक्ती देखील इथं करण्यात येणार आहे. आता provision of fast track court, केंद्र सरकारने काय केलं, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट 2018मध्ये अमेंडमेंट केले, काही बदलाव केले आणि त्याच्या अंतर्गत सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम अंतर्गत पूर्ण भारतामध्ये जवळपास 1023 fast track special courts FTSCs हे ओपन करण्यात येणार आहे, including 389 exclusive POCSO courts across the country. As on May 31, 2023, म्हणजे 2023पर्यंत a total of 758 fast track special courts have been set up. ठीक आहे, याच्यामधले 412 एक्सक्लुझिव्ह पॉस्को कोर्ट आहे, ज्याला ई पॉस्को कोर्ट देखील म्हणतात, are functional in 29 states and union territories across the country. म्हणजे एकंदरीत जर बघायला गेलं तर केंद्र सरकारने सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम अंतर्गत जवळपास पूर्ण भारतामध्ये येत्या काळात 1023 फास्ट ट्रॅक स्पेशल कोर्ट तिथं स्थापन करण्यात येणार आहे आणि आतापर्यंत 2023पर्यंत 758 फास्ट ट्रॅक स्पेशल कोर्टची स्थापना झालेली आहे. त्यामधले 412 जे कोर्ट्स आहे ते एक्सक्लुझिव्ह फक्त पॉस्को कोर्टचे केसेस जे आहे ते तिथं हँडल करण्यात येतील. तर म्हणजे एक म्हणू शकतो की बऱ्यापैकी चांगले प्रोव्हिजन्स इथं घेण्यात आलेले आहे. फास्ट ट्रॅक कोर्टचं सुद्धा तिथे जे काही निर्माण आहे, म्हणजे ही जी केस आहे ही सरळ फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये तिथं वर्ग करण्यात आलेली आहे. After the rape of a minor girl in Kathua and Unnao, changes were made to the POCSO Act with a view to punishing the perpetrators more severely. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये कठुआ आणि उन्नावमध्ये काही घटना झाल्या होत्या, त्यामध्ये देखील जे बालक होते म्हणजे 18 वर्षा खालील वयाच्या मुली होत्या त्यांच्यावर अत्याचार झाले होते. त्यानंतर केंद्र सरकारनं हा जो कायदा आहे याच्यामध्ये शिक्षेचं जे प्रोव्हिजन आहे ते अजून कठोर केलेलं आहे. तर accordingly now the death penalty will be given to those who rape girls under 12 years of age. म्हणजे 12 वर्षाखालील ज्या मुलं किंवा मुली आहेत त्यांचा जर कोणी rape करत असेल तर त्यांना आता सरळ डेथ पेनल्टीची देखील शिक्षेचं प्रोव्हिजन इथं मेन्शन करण्यात आलेलं आहे. A minimum punishment of 10 to 20 years has been provided for raping a girl above 16 years of age. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारचे काही खूप स्ट्रिंजंट पनिशमेंट इथं या कायद्यामध्ये आता मेन्शन करण्यात, ॲड करण्यात आलेला आहे. आता सर्वात शेवटला आणि महत्त्वाचा मुद्दा काय विद्यार्थी मित्रांनो, की आता इश्यूज काय आहे, प्रॉब्लेम काय आहे या पॉस्को कायद्याअंतर्गत. म्हणजे एवढा कठीण कायदा करून देखील जर अशा घटना वारंवार घडत आहे, म्हणजे आता बदलापूरची तर ही आपल्याला सगळ्यांना माहीत असलेली घटना आहे, पण याच्या व्यतिरिक्त देखील अकोल्यामध्ये रिसेंटली जिल्हा परिषद शाळेमधील शिक्षकाचा प्रकार तिथं उघडकीस आला आणि दररोज या अशा घटना आपल्या डोळ्यासमोर येत आहेत, असे केसेस वारंवार येत आहेत. आणि स्पेसिफिकली लहान मुलांचं जर इथं बोलायला गेलं तर इतका कठोर कायदा करून देखील जर केसेस समोर येत असतील आणि हे अत्याचाराचं प्रमाण काही कमी होत नसेल, तर याचा अर्थ असा आहे की हा कायदा कुठंतरी जे म्हणतोय की आपण जेवढा इफेक्टिव्ह असायला पाहिजे तेवढा इफेक्टिव्ह नाही राहत आहे. तर याचं कारण काय ते बघूया. The POCSO Act came into immediate effect in 2012, but its implementation has staggered and thus failed its objective, which was to protect children from multiple forms of sexual abuse. The reason have been listed below. आता कारण काय आहे? म्हणजे कायदा तर केला 2012मध्ये, पण ज्या पद्धतीने याचं इम्प्लिमेंटेशन व्हायला पाहिजे होतं, ज्या पद्धतीने याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे होती, ती अंमलबजावणी झालेली नाही आहे. त्याचं कारण काय? तर सर्वात मोठं कारण आहे की कन्व्हिक्शन रेट. कन्व्हिक्शन रेट म्हणजे आपण म्हणू शकतो की जो आरोपी आहे तो त्याचा आरोप सिद्ध होणं. तर ह्या आरोप सिद्ध होण्याचं प्रमाण भारतामध्ये किती असायला पाहिजे? तर जेमतेम 14% आहे, फक्त 14%. म्हणजे 100 केसेस ज्या नोंदवल्या जातात त्याच्यापैकी फक्त 14 केसेसमध्ये आरोप सिद्ध होतो आणि बाकीच्या केसेसमध्ये आरोपी निर्दोष मुक्तता मिळतो. Conviction rate, the conviction rate is low under the POCSO Act. Only about 32% of the total reported cases go to the stage of conviction. म्हणजे शेवटल्या स्टेजपर्यंत जातात 32% केसेस, आणि त्या 32% केसेसमधनं कन्व्हिक्शन कितीमध्ये होतं, म्हणजे आरोप सिद्ध किती केसेसमध्ये होतो? फक्त आणि फक्त 14% केसेस. म्हणजे हे एक भयावह वास्तव आहे या कायद्याचं. ठीक आहे. आणि याच्यामध्येही basically nearly 90% of the cases are pending under this act. म्हणजे जे म्हणतो तारीख पे तारीख, तो प्रॉब्लेम याही केसमध्ये तिथं पाहण्यात येतो. म्हणजे स्पेशल कोर्ट निर्माण केले, फास्ट ट्रॅक कोर्ट निर्माण केले, एवढं असूनही एक वर्षाच्या आतमध्ये तिथं बंधनकारक आहे निर्णय देणं, पण ते सुद्धा होत नाही. तर ही एक लाजिरवाणी बाब आहे. त्यानंतर delay in judicial action. The act mention that all cases are to be resolved within a year of the crime being reported. A prolific case like the Kathua rape case went on for 16 month before a judgment was served. आता ही जी कथुआची केस झाली होती त्याचा निकाल यायला किती महिने लागले? 16 महिने लागले. पण कायद्यात काय लिहिलं आहे की एका वर्षाच्या आतमध्ये आम्ही निर्णय देऊ, पण तसं होताना दिसत नाही. आणि मी तुम्हाला आताच सांगितलं की नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोमध्ये च्या अनुसार जो ॲव्हरेज टाईम आहे या पॉस्को अंतर्गत निकालाचा तो 510 दिवसांचा आहे, तर हा खूप जास्त वेळ आहे. त्यानंतर hostility towards the child. The law speculate only on the biological age and not the mental age. Hence there are multiple challenges that are age dependent. आता बहुतांश वेळा असं होतं की विद्यार्थ्याचं वय 20 असतं, पण त्याचं जे म्हणजे वागण्याचा प्रकार असतो तो 6-7 वर्षाच्या विद्यार्थ्यासारखा असतो. तर अशा पद्धतीत हा सुद्धा एक खूप मोठा विषय आहे की ज्याच्यामध्ये बायोलॉजिकल एज काउंट करण्यासोबतच मेंटल एज देखील त्या स्पेसिफिक विद्यार्थ्याचं तिथं कन्सिडर केलं पाहिजे किंवा त्या स्पेसिफिक मुलाचं वय तिथं कन्सिडर केलं पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर low representation of women in the police force. म्हणजे आता या कायद्यामध्ये असंही म्हटण्यात आलं आहे विद्यार्थी मित्रांनो की जर जो लैंगिक अत्याचार ज्या बालकावर झाला ती जर मुलगी असेल तर त्या मुलीचं जे पहिलं जबाब नोंदणी असते किंवा स्टेटमेंट रेकॉर्ड करणं असते, ते स्टेटमेंट कोणी रेकॉर्ड केले पाहिजे? वुमेन म्हणजे महिला पोलीस अधिकाऱ्यांना केले पाहिजे. पण बहुतांश वेळा असं होतं की आपले जे पोलीस सिस्टीम आहे त्याच्यामध्ये महिलांचं रिप्रेझेंटेशनच फार कमी आहे. तर जवळपास जर बघायला गेलं तर अख्ख्या पोलीस फोर्समध्ये नियर अबाउट 10% ज्या आहे त्या महिला आहेत. तर अशा परिस्थितीत प्रत्येक पोलीस ठाण्यात महिला असणं पॉसिबलच नाही आहे. म्हणजे काय आहे की सरकारला जर हे प्रकार आपल्याला कमी करायचे असेल तर महिलांचं प्रमाण आपल्याला पोलीस फोर्सेसमधलं वाढवणं आवश्यक आहे. Next, lapses in the investigation. आता आपण हे बदलापूरचं जे रिसेंट प्रकरण आहे याच्यामधूनच आपण बघू शकतो की इतकं संतापजनक प्रकार घडला आहे की 13 ऑगस्टला झालं, त्याच्यानंतर देखील म्हणजे 8 दिवस, तब्बल 8 दिवस देखील कोणत्याही प्रकारचा FIR तिथं नोंदवला गेला नाही. जेव्हा पालक तिथं FIR नोंदवायला गेले तेव्हा पोलिसांनी हलगर्जीपणा दाखवला आणि त्यांना नकार दिला. म्हणजे इतक्या सिव्हिअर केसेसमध्ये जर अशा प्रकारचं इन्सिडेंट होत असेल तर ही फारच चिंताजनक गोष्ट आहे. आणि lapses in the investigation is one of the major reason की ज्यामुळे काय होतं की मेजर केसेसमध्ये जो आरोपी असतो तो त्या आरोपीची निर्दोष मुक्तता तिथं करण्यात येते. तर हे काही गंभीर विषय आज आपण या पॉक्सो कायद्याअंतर्गत डिटेलमध्ये मी सांगितलं विद्यार्थी मित्रांनो. हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो की असे जर केसेस किंवा असे जे सेक्शुअल अब्यूजचे केसेस आहे, लैंगिक अत्याचाराचं प्रमाण आहे, हे भारतामध्ये दिवसांगणिक वाढत चाललेलं आहे. याच्यामध्ये विविध प्रकारचं कारण काय आहे, म्हणजे कारणावर खूप जास्त डिस्कशन करताना कोणी दिसत नाही. जनरली आपण बदलापूरमध्ये जे आता रिसेंटली एक प्रोटेस्ट खूप मोठा झाला त्याच्यामध्ये मॅक्झिमम लोकांची डिमांड होती की फाशीची शिक्षा द्या, फाशीची शिक्षा द्या. ठीक आहे, फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे त्या व्यक्तीला, पण मुद्दा असा आहे की हे प्रॉब्लेम आपल्या समाजामध्ये का बरं वाढतात आहे किंवा लैंगिक अत्याचार, सेक्शुअल हॅरासमेंट, rape चे प्रमाण का बरं वाढत आहे, म्हणजे एक प्रकारचं rape कल्चर जे डेव्हलप होत आहे याला आळा कसा घालायचा. तर याचं सुरुवात आपल्याला रूट कॉज जे आहे की समाजामध्ये आपण पॅट्रियार्की ज्याला म्हणतो, पितृसत्ताक व्यवस्था जी आहे, पितृसत्ताक व्यवस्थेला जेव्हा आपण काढू तेव्हाच याचं योग्य निदान जे आहे ते आपल्याला तिथं मिळू शकतं. आणि भरपूर सारे विषय आहेत की ज्याच्यावर आपल्याला सखोल डिस्कशन करावं लागेल की कशा पद्धतीनं या rape कल्चरला आपण एक आळा घालू शकू. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.